नागपूर जिल्ह्यातील खात येथील सेंट मेरी स्कूल येथे स्नेहसंमेलनाचे आयोजन. मुख्य अतिथी खातचे सरपंच माधुरी कैलास वैद्य, बेबी थॉमस सर, संचालक सेंट मेरी स्कूल, संगीता बिलोने प्रिन्सिपल, तसेच पालकांनी स्नेहसंमेलनाला खूप मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून आपल्या पाल्यांचे मनोबल वाढविले.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.